आका हाय, झाला पाऊस. किती तारखेपर्यंत आहे पाऊस? अकरा तारखेपर्यंत. हा! दिलधार धुमधार पाऊस. ढगफुटी ढगफुटी होणार आज, ढगफुटी. बघा असं हिरगार झालंय. उन्हाळ्यात काहीच नसतंय, उन्हाळ्यात राहतोय ऊस. सरकी बघा किती हिरगार आहे. आपला रानाचा रस्ता आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर भेटू आपण पाऊस आल्यावर आता थोड्या टायमात. ए आजचा आजचा काळ भंगाळा आलंय. आपण चाललो होतो बैलगाडीत, मस्तपैकी चारा चाललाय. कारण काय आहे, असा येतोय पाऊस. या पावसाचा काही नाही नियम. आपण चाललो होतो, एक तर रस्ता खराब होतोय ह्यो आपला येण्या जाण्याचा, त्याच्यामुळं बैलगाडी भरून आणल्या. बैल पण टंग टंग टम टम करून आणलेत, फुल चारा करून आणला आपण. तर आता मस्तपैकी चाललो, आता जवळजवळ आलो. आभाळ पाहू शकता, तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो कस काय तुफान पाऊस. तर पाऊस नेमकं उघडणार म्हणते अकरा तारखेला. तर आज किती तारीख आहे? आज किती तारीख आहे? किती तारीख आहे? किती तारीख आहे? किती तारीख आहे? आज तारीख दहा तारीख आहे, म्हणजे अकरा तारखेपासून पाऊस उघडणार आहे म्हणते. तर मग आजचा दहा तारखेचा मुसळधार पाऊस तर होतंय का काय माहीत आगमन. तर आपण चाललो बैलगाडीत मध्ये, तर पाठीमाग आभाळ आहे फुल, असं फुल म्हणजे असं वाटतंय की एखादी ढगफुटी होती का काय. आता समोरच्या कॅमेऱ्याने पाहा तुम्ही. आणि आपल्या चॅनलला म्हणजे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर नमस्कार मंडळी, जहारी मंडळी, रामकृष्ण हरी. काय काय कस काय काळ भांगार, याच्यातून येईन किती पाऊस नाही किती काही समजाना बरं का. हे आहे आपल्या पाठीमाग आणि मी त्या आबाळाच्या पुढं बैलगाडी घेऊन चाललोय. पाहू शकता पुढं आबाळ नाही तर पाठीमागून येऊ राहिला पाऊस. तर आपण आता पोहोचू शकतो त्या थोड्याच टायमात. तर म्हणजे दहा तारखेचा ढगफुटीचा पाऊस मनाचा कथा येऊ. दहा तारखेला आमच्याकडे ढगफुटीचाच पाऊस होणार आहे वाटतंय. बैलगाडी होय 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 हळूहळू चल रे. पाहू शकता का ढगफुटीचा पाऊस. चला हा! राजा राजा राजा. पावसाच्या पुढं पोहोचलो. आपली व्हॅन उभा केली, आपली बैलजोडी पट्ट्यात उभा केली. झाला पाऊस सुरू, आलो आपण घरी. चालू आहे नाहीतर बैलाची हलव तिथं. आका <laughs> हाय, झाला पाऊस. किती तारखेपर्यंत आहे पाऊस? अकरा तारखेपर्यंत आहे का? अकरा तारखेपर्यंत. आल्या आल्या कुट्टी पण काढली ना का?
कुट्टी पण काढली आम्ही आता, गवत पण आणलं शेतातून.
गवत काढलं ना, मी पळत होतो, आबाळ माग, मी पुढं पळत होतो. तर झालंय पाणीच पाणी.
पाणी पाणी.
तर बघू आता उद्या अकरा तारीख आहे, आज दहा तारखेचा पाऊस चांगला सुरू झालाय. आता याच्यामध्येच किती स्पीड होतोय काय माहित, किती स्पीड आहे ना का. चाललेत बैलगाडी, ही बैलगाडी फसली, आपल्या मागच होती. <laughs>
बैल बैल गाड्या छत्र्या शेतातून.
चालल्या शेतातून, लय अवघड आहे रस्ता, रस्ता लय अवघड अवघड. तर पाहत राहा पाऊस आपला, नाही बागा
हो, पाहत राहा.
कसं वाटतंय?
कसं वाटतं बरं तुम्हाला?
एकदम भारी भारी,
एकदम भारी
एकदम भारी भारी.
भारी. कदरीले त्यानं खुरपून द्यायला.
पाऊस फास्ट येत नाही का, नुसतं झिमझिम येतोय. गवत केलेत, गवत गवत ग रानात गवत केलेत.
झिमझिम येतो. गवत गवत केलंय त्यानं शेतात सारं. आता पण आला, म्हणलं बरं झालं आज ऊन पडलंय तर.
मी अडकलो असतो, बैलाचे हाल झाले असते परत, त्याच्यामुळे लवकरच निघलो, आभाळ निघलं पटकन.
लय काळ होत.
तर भेटत राहू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला हा सबस्क्राईब करा, असंच पाहत राहा, घंटी वाजायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, घंटी वाजा, बेल वाजा.
हा, धन्यवाद माऊली.
हो.